नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमधून शहर उत्तर व शहर मध्य विधानसभा लढविण्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पूर्ण ताकदीने तयार असून मध्य मतदारसंघावर शिवसेनेचा हक्क आहे आणि त्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांकडे एकमुखी मागणी जिल्हा शिवसेनेच्या बैठकीत करण्यात आला. या दोन्ही मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी, बूथ प्रमुख, गट प्रमुख, शाखा प्रमुखांची बैठक प्राध्यापक अजय दासरी यांच्या अध्यक्षतेखाली श्री व्यंकटेश्वर देवस्थान सांस्कृतिक भवनात संपन्न झाली. त्यात सुमारे दोनशे पंच्याहत्तर पदाधिकारी उपस्थित होते. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा जिल्हाप्रमुख अजय दासरी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी स्वागत केले. उपजिल्हाप्रमुख दत्ता गणेशकर यांनी प्रस्ताव केले. त्यात त्यावेळी उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, महानगर क्षेत्र प्रमुख विष्णू कारमपुरी, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, विधानसभा यंत्रणा प्रमुख शशिकांत बिराजदार यांनी विधानसभा लढवण्याची तयारी व मनोगत व्यक्त केले. मुंबई विद्यापीठाच्या सेनेट निवडणुकीचे घवघवीत यशाचे शिल्पकार युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांचे अभिनंदन करण्याचा ठराव घोषणांच्या स्वागताने मंजूर करण्यात आले. प्रचंड घोषणा व जल्लोषात शहर मध्य विधानसभा व उत्तर विधानसभा लढवण्याचा निर्धार व्यक्त करून तसेच शिवसेनेचा मशाल घरोघरी पोहोचण्याचा निर्धार या निर्धार बैठकीत करण्यात आला.